खानापूर फाट्यावर स्थलांतरित होत असलेल्या दारू दुकानास नागरिकांचा विरोध. parbhani शहरातील वसमत रोडवरील खानापूर फाटा येथे दारूचे दुकान स्थलांतरित होत आहे. या दुकानास खानापूर फाटा येथील प्रभाग क्रमांक पंधरा व चार प्रभागातील नागरिकांनी विरोध केला आहे. ज्या ठिकाणी दारूचे दुकान बसणार आहे त्या परिसरात धार्मिक स्थळे आहेत, याचबरोबर शाळा आणि क्लासेसही आहेत. त्यामुळे येथील परिसरात विद्यार्थी मोठ्या संख्येने येतात. जर येथे दारूचे दुकान आले तर विद्यार्थ्यांना तसेच मंदिरात येणाऱ्या जाणाऱ्यांना याचा मोठा त्रास उद्भवणार आहे. त्यामुळे खानापूर फाटा येथे होत असलेले दारूचे दुकान इथे स्थलांतरित करण्याऐवजी इतरत्र स्थलांतरित करावे अशी मागणी आज जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळेस प्रभाग क्रमांक पंधरा व चार मधील महिला आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Parbhani म्हणजे ही आपली एक मागासवर्गीय असलेली, म्हणजे मागं असलेली parbhani आपली. याच्यामध्ये उद्योग नाही, काम तर सोडा, आपण गोरगरीब कसतरी जगतो, सगळ्यांनाच माहीत आहे, भाकरीला मोताल आहेत. त्याच्यामध्ये माझं आमचं म्हणणं असं आहे की दलित वस्तीमध्येच का कोणचं पण काही गुन्हेगारी असली ते दलित वस्तीमधून सुरू होते. दारू अड्डा असो, पत्त्याचा असो किंवा गांजा विक्री असो. आता पण एक वाईन शॉप जे आमच्या इथं ओपनिंग होती खानापूर फाट्यावर, तर आमचं म्हणणं आहे की ती वाईन शॉप तिथं नसावा, कारण की तिथून जाणारे विद्यार्थी आहेत, पेशंट आहेत, खूप काय बाजूला कुठं पण टाका तुम्ही, पण आमच्या दलित वस्तीमध्ये आणि त्या कॉर्नरला नसावा अशी आमची मागणी होती कलेक्टर साहेबांकडे. धन्यवाद.
आलेलं होईल की इथं दारूचे अड्डे हे खुलतात, हा वाईनशॉप खुलायला लागली आता खानापूर फाट्यावर, ती बंद करण्यात येत करावे असं आमचं म्हणणं आहे. आणि कारण की इतकुले दहा दहा अकरा अकरा वर्षाचे लेकरं पण दारू पितात. आणि दुसरं आणा तुम्ही चांगले काम आणा, फॅक्टरी आणा, असे काम आणा. आणि तुम्ही हे दारूचेच का प्रत्येक पावला गणित दुकानं दारूचे झालेले, हे बंद करण्यात आली पाहिजे, बस एवढंच माझी मागणी आहे. राहतं पाठीमागं त्याच्या आणि तिथं दारूची दुकानं व्हायला लागली, बस एवढंच बोलायचं.
लोकनायक न्यूजकरिता राहुल धबाले, parbhani.
Loknayak news.